आता चार वाजलेत बघा आणि आता सध्या आहे आमचं शूटिंग चालू. म्हणजे लय वेळ झालं राधूचा आम्ही मेकअप करत होतो सगळेजण मिळून बघा. आणि शूटिंगला सुरुवात केली, परत पहिल्यांदा डायलॉग चुकलं बरं का. आणि आता ह्यांनी गेला तर ओमला कृष्णाला आणायला, शाळा सुटली, बराच वेळ झालं. ह्यांना म्हणलं जावा आधी मुलांना घेऊन या. मग ह्यांनी गेलात ओमाला कृष्णाला आणा. तर राधूचा असा मेकअप केलाय.
मम्मी माझं डो दुखत्यात, डो दुखत्यात.
तरी हे जे नथ पडली बघा, नथनी नाहीतर नथ म्हणतात, सारखी पडते खाली. तर शूटिंग चालू आहे आणि राधूचा मेकअप बघा कसा वाटला नक्कीच सांगा. असं देवीचा टोप घातलाय, टोपच म्हणतात ना, माझ्या माझ्या काही एवढं लक्षात नाही, मला माहिती नाही, एवढं ध्यानात नाही.
हा
आणि गंध पण नीट लावताय आणि ह्यांनी लय घाई घाई करत होतं.
कसं लावणार?
परत आत्यांनी कुंकाचं ग हे करून लावलाय, टिकला लावलाय, पाणी ओलं करून, कुंकू ओलं करून पाणी टाकून कानातलं घातलंय, त्यातच रिंगामध्ये अडकवलंय आणि गळ्यातलं हातातलं.
हा दुखतोय कान माझा.
पप्पा ऐकायला तयार आहेत का? नको म्हणलं तर ऐकत नाही. आहेत की रिंगा, पण अशीच पाहिजे, देवीसारखीच पाहिजे शेम त्यांना.
इथं दुखतोय, इथं
दुखतंय ना. आणि बांगड्या पण घातल्या, चार चारच बांगड्या, तर बांगड्या टायमाला फुटला साऱ्या. आणि तिरसू.
तिरसू त्रिगुण
आता शूटिंग बघा संध्याकाळपर्यंत दहा बारा वाजता शूटिंग जाईल, उशीर झाला शूटिंगला.
केस आहेत मम्मीने बसवले छोटेसे.
आणि हे हातातलं पण घातलंय, ह्याला काय म्हणतात,
काय माहिती
काय म्हणतात मला माहिती, पण मला ह्याचं नावाचं आठवण नाही.
आपल्याला नाही माहिती.
कधी कधी होतं मला तसं, आणि
कधी कधी होतं, मग कधी कधीच होतं ना तुला.
कधी कधीच होतं का. आणि चार्जिंग पण नाही माझ्या मोबाईलला, तरी व्हिडिओ तसंच घेते. फार लाल कांडे आले, दोन तीन टक्के चार्जिंग आहे मोबाईलमध्ये. तर राधू शाळेत आल्या आल्या इकडं आणले, आलं की आवरलं.
ही काय ही पण लावले बॉडी बिल्डर.
आहे का आपली वाडी तेवढे? हम्म आहे का?
ओक असं केलं तरी हटकत.
हां, काय खरं नाही. आभाळ तर येतोय, पाऊस पण येतोय सारखा. हे घाल बरं एकदा. परत थोडस काजळ पण लावलं, काजळ घालायचं राहिलं होतं. देवी बनवली राधूला, शूटिंग देवीचं लावलंय. आता घट बसतात बघा नवरात्र, त्याचं काहीतरी स्क्रिप्ट ह्यांनी सुचवली आणि शूटिंग चालू केलंय.
मग रोज असं भाग बनवायचं का? होय मम्मी, मग रोज बनवायचं का असं व्हिडिओ?
घाल की. नाही, आजच्या दिवस शूटिंग लावलं थोडं छोटंसं आपलं.
उद्याच्याला पण आहे.
हम्म आता बघा कशी दिसते. हम्म कशी दिसते, पडली का? हम्म. आणि राधूचं ट्युशन आज होतं एक ते पाच वाजता, तर ट्युशन पण बुडवलं ह्यांनी, म्हणलं राहू दे. आणि शाळेत पण आजपासून जायला लागले. कुठं गेली पिवळी? काय खरं नाही. दुर्गा ते आपलं नाही, मला वाटलं ह्याच्याच हातात दिलंय. ही हाय फरशी पुसायचं ते तुटलेलं ह्याच्या हातात आहे.
मम्मी हो की ना ह्याच्या हात हत्तीचं ते दात आहे, दात हो का
हम्म.
साडेसहा वाजल्या, अजून का शूटिंग निम्मं पण नाही झालं. संपायचं तर लांबच राहिलं, बारा एक वाजता शूटिंग संपाय. आणि मग ओम कृष्ण आल्या शाळेतनं. ह्या दोघांना म्हणलं अभ्यासाला बसा. ओमने ऐकलं पण कृष्णा काय ऐका नाही, गेला तिकडं किचनमध्ये शिन लावलाय आता आत्यांचा.
मम्मी एक दोन नाही ह्याच्यात.
ए लिह ना उजळणी, चल ना कृष्णा.
मम्मी, ह्याच्यात एक दोन नाही अंकच मध्ये.
हाय हाय, मी देते की. अं, एक ते शंभर पर्यंत लिहायचंय, शंभर पर्यंत लिहायचंय बघ उजळणी.
नाही ह्याच्यात.
हम्म?